नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण नवीन पेरणी यंत्र घेतलेलं आहे. त्यासाठी ऊस खोडव्यासाठी फाळ मारणे चालू आहे. तर त्यामध्ये आपण खत कोणता कोणता टाकलेला आहे ते तुम्हाला सांगतो. बघा, तर खत आहे 15-15 आणि युरिया हे खत आपण त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. पेटीमध्ये पण आपण भरून घेतलेला आहे युरिया 15-15. एक एकरसाठी 4 बॅग वापरलेल्या आहेत आपण, 2 युरिया 2 15-15. बघा, कसं कसं तयार झालेलं आहे आपलं रान, तुम्हाला दाखवतो आता या व्हिडिओमध्ये. एकदम नंबर 1 पद्धतीनं फाळ मारणी चालू झालेली आहे. कशी वाटली फाळ मारणी? एकदम व्यवस्थित पद्धतीनं चालू केलेली आहे.